नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता मी चालले आहे माझ्या फ्रेंडच्या घरी. आल्यापासून तर काय व्लॉग भेटले नाही, ते आता तुम्हाला मी सांगेल डिटेलमध्ये. आता मी माझ्या फ्रेंडच्या घरी चालले आहे, सो तिथलचं सगळं पाहूया. So let's continue.
तर अनु आणि मी चाललो आहे माझ्या फ्रेंडच्या घरी. तिच्या घरी आले, ती करत होती करंजा. चला म्हणलं मग तिला थोडीफार हेल्प करू लागूया. आणि ती म्हणली की मला करंजा बिलकुल येत नाही, पण ग्लासवरच्या करंजा आहेत ना त्या मला खूप छान प्रकारे येतात. सो तिला मी थोडीफार हेल्प करू लागले. आणि ह्या ग्लासवरच्या करंजा आहे ना माझ्या मावशीने मला शिकवलं होतं. पहिल्यांदा मी तिच्याकडेच पाहिला. आणि आमच्या इकडे ना भरपूर जण म्हणजे अशाच करतात. सो ही नवीनच टेक्निक आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल ना डिटेलमध्ये तर मी आज ना शूटच नाही करू शकले, कारण इकडे सासरला असं झालं आहे म्हणजे आमचे आजोबा आम्हाला काय यावेळेस दिवाळी करायची नव्हती.
म्हणून
दिवाळी ॲक्च्युली काही सेलिब्रेशन पण नव्हतं करायचं, पण थोडंसं म्हणलं लक्ष्मीपूजन करूया, कारण लक्ष्मी एकदाच लक्ष्मीपूजन एकदाच होतं. सो म्हणलं चला ते लक्ष्मीपूजन करूया, कारण सुतक वगैरे ते आम्हाला नाही आहे. तर आमची खूप दिवसातून आम्ही भेटलो, त्यामुळे मग काय आमचे गप्पा गोष्टी चालू चालू त्यामध्येच मग आमचं काम पण चालू होतं. आणि कधी तेच करंजा करायचे संपल्या, कारण हे खूप किचकट काम आहे करंजा करणे. म्हणजे कोणाला कोणाला वाटतं किचकट काम आहे, खरंच खूप किचकट काम आहे. मग त्यामध्येच आमचं मग गप्पा गोष्टी पण चालू होत्या. खूप दिवसानंतर भेटलो ना.
पहिले
पहिले इथे होते मी राहायला, तर आमचं रोज म्हणलं तरी भेट व्हायची. खूप लांब राहतो आम्ही, बऱ्यापैकी लांब राहतो, तरी पण मग रोज व्हायची भेट आमची. पण आता लांब गेल्यापासून काय म्हणजे एक बॉन्ड असा आहे असा, त्यामुळे मग प्रत्येक वेळेस मी आले की पहिलं भेटायला येते, म्हणजे येते, कारण मला करमतच नाही त्याशिवाय करड्यामध्ये म्हणजे आमच्या माझ्या सासरला असं कोण आहे वाटतच नाही. आणि मावशी एक माझी, पण मावशी इथे नाही आहे आता. 2-3 दिवसांनी तुम्हाला ब्लॉगमध्ये तर पाहायला मिळेल की मावशीने आम्ही जाणार आहोत. तर फायनली बोलता बोलता कधी आमच्या करंजा करून झाल्या हे कळालं पण नाही, आणि जास्त काही केलं नाही.
बाहेर
म्हणलं की मला कंटाळा आला, मी जाते आता. मग थोडंसं चल म्हणलं की हे तळून देऊया तिला, आणि बाकीचं पण एकाच दिवशी सगळं करायचं होतं, त्यामुळे मग काय तिला थोडीफार हेल्प करू लागले. आणि थोडं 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 टेस्ट करत मला देत होते, त्यामुळे मग मी खूप सारं फराळ पण खाऊन घेतलं, कारण मला बोलवलंच होतं फराळ खायला, पण थोडीफार हेल्प पण करू लागले.
सारखे
एका दिवसात सगळं झालं होतं ऑलमोस्ट, फक्त 1-2 आयटम बाकी होते, ते मग दुसऱ्या दिवशी ती करेल.
तर एक काय आता
मी फक्त थोड्याशा करंजा करू लागले आणि तळू पण लागले. बाकी लाडूचं फक्त दामट्याचे लाडू करायचे होते, तर मग ते मी फक्त तळून दिले. आणि मला पण उशीर होत होता घरी जाऊन मग स्वयंपाक पण करायचा होता. मी लगेच पळाले 6:15 वाजता आणि 3 वाजता आले होते.
त्यामुळे
ऑलमोस्ट 2-3 तास भेटले आम्हाला. तर इथे ना बेसन पीठ पण लगेच 5 मिनिटात दळून घेतलं तिने आणि लगेचच आम्ही लाडू करायला लागलो. मला फुल रेसिपी शेअर करायची होती, पण काही जमलंच नाही शूट करायला, किंवा स्टँड पण नव्हतं आणलं. मी बळच मोबाईल एका जागेवर ठेवला. ॲक्च्युली मला शूट पण करायचं नव्हतं, पण किती दिवस झाले ना मी ब्लॉगच नाही शेअर केले. चला म्हणलं करूयात काहीतरी करूयात, त्यामुळे मग केला. ॲक्च्युली मला इकडं काहीच शूट करायला जमलं नाही, किंवा मग आता हे असं आमच्या आजोबांचं असं झालं, त्यामुळे मग मला ते कम्फर्टेबल पण नाही वाटत मोबाईल घेऊन प्रत्येकाला शूट करणं वगैरे. आणि मी सासरकडची माणसं दाखवत नाही, कारण की कम्फर्टेबल नसतात. प्रत्येकांचं एक कम्फर्ट झोन असतो. आता ही माझी मैत्रीण एकदम कम्फर्टेबल आहे की तू घेऊ शकतेस मला, त्यामुळे मग बाकीचे माणसं कम्फर्टेबल नसतात, किंवा मग आपण त्यांना फोर्स करू शकत नाही प्लीज या माझ्या ब्लॉगमध्ये.
त्यामुळे मी काही सासरचे माणसं दाखवत नाही.
सो मिसअंडरस्टँडिंग काही करून घेऊ नका. मी दिवाळीच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. उद्या दिवाळीचा व्लॉग येईल. मैत्रिणी खूप दिवसानंतर भेटल्याच्या नंतर इतका म्हणजे इतक्या गप्पा गोष्टी होतात ना, म्हणजे खूप जास्त, म्हणजे जोपर्यंत आपण सोबत नसतो ना तोपर्यंतच्या एकदाच गप्पा म्हणजे 6 महिने समजा सोबत नसतो, 6 महिन्याच्या गप्पा गोष्टी एकदाच एका तासामध्ये होऊन जातात, खरंच होऊन जातात. तुम्ही पण रिलेट करत असता, म्हणजे माहेराला गेल्याच्या नंतर किंवा मग तुम्ही बाहेर दुसरीकडे असताना किंवा सासरला गेल्याच्या नंतर म्हणजे एक तुमच्या जुन्या मैत्रिणी वगैरे भेटल्या की म्हणजे खूप गप्पा गोष्टी होतातच ना. तर इथे आमचं लाडू करायचं काम चालू होतं. आता लाडूच फक्त लाडूचं ते धपाट्याचे लाडू करायचे होते, मग ते तळलं होतं आणि अनारसे वगैरे तिने म्हणजे सगळं जवळजवळ पदार्थ केले होते, खूप मस्त झाले.
आणि
म्हणजे मी अनारसे तर मला पर्सनली खूप जास्त आवडतात खूप. मग अनारसे पण मी खाल्ले.
अजून
पण मैत्रिणी आहेत पण शक्य नाही होत एवढ्या सगळ्यांच्या घरी जायला. ही जवळच आहे त्यामुळे मग हिच्या घरी जाते मी, प्रत्येक वेळेस जाते, जवळच आहे म्हणल्याच्या नंतर. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण मग संध्याकाळी गेले होते मी. आता उद्याच्या व्लॉगमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळेल, त्यासाठी स्टे ट्यून. तुमचं लक्ष्मीपूजन कसं झालं हे मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की माझ्या फॉलोअरचं लक्ष्मीपूजन कसं झालं, किंवा तुम्ही माझी फॅमिलीच आहात सो तुमचं लक्ष्मीपूजन कसं झालं हे नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की सगळ्यांचं छान झालं. यावेळेस आम्हाला इतकं काही जास्त करायचं नव्हतं, त्यामुळे मग काय खूप सिम्पल असं लक्ष्मीपूजन झालं आमचं. पण ठीक आहे, it's okay. आता दुःख झालं आहे म्हणल्याच्या नंतर मग आपण असं सेलिब्रेशन वगैरे नाही करायला पाहिजे जास्त. आणि मी सासरला आठवडा झाला आलेले आहे, फक्त तो व्लॉग इकडे आल्याच्या नंतर मी काढले नाही, कारण असं झालं त्यामुळे मग व्लॉग काढायची पण इच्छा नाही झाली मला. तर इथे ना सगळं माझे ना करंज्या तळून झाल्या आहेत. आता फक्त लाडूला पाक करायचा आहे आणि पाकमध्ये ती खूपच एक्सपर्ट आहे, म्हणजे मला पण विचारावं लागतं. चकली तर एक नंबर करते. हां, चकली म्हणजे चकलीची रेसिपी वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर प्लीज कमेंट करा, मी नक्कीच देईन. आणि ही राधाकृष्णाची मूर्ती आणली होती, खूपच सुंदर आहे, जवळजवळ 30,000ची आहे, खूप मस्त आहे, इतकी जड आहे ना, एक नंबर आहे.
आणि
आणि आता मग इथे ना लाडूचं फक्त ते आम्हाला धपाट्याचे लाडू करायचे होते, मग ते सगळं आम्ही तळून घेतलं आणि मग पाक वगैरे काही तीच करणार होते. आणि मग आता मी आता माझ्या घरी चालले, कारण 6 वाजले होते, आम्हाला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा होता. मग काय माझ्या फ्रेंडला बाय केलं, अनुला पण तिने बाय केलं आणि मग भेटू म्हणलं आता परत येईल उद्याच्या दिवशी. आणि खूप छान अशी बाग वगैरे म्हणजे बगीचा खूप छान आहे, गार्डन वगैरे, त्यामुळे त्याच्यामध्ये सोनचाफा आलं, म्हणजे सोनचाफा असं पाहायला भेटत नाही, इतका छान त्याचा सुगंध येत होता ना, खूप मस्त. येता येता अनुला हा किल्ला दिसला, मग तिथंच ती 15 ते 20 मिनटं थांबली होती, म्हणजे तिला खूप जास्त आवडला आणि तिथून येतच नव्हती ती. मग घरी आल्याच्यानंतर माझ्या जावेचा मुलगा आणि अनु छान असे TV पाहत होते.
ते
उद्याच्या दिवशी मी तुम्हाला माझी सगळी फॅमिली दाखवेल. आणि आजचा व्हिडिओ चला मग इथंच एंड करते. हे माझं थोडंसं थोडक्यात आमचा हॉल दाखवते मी, ॲक्च्युली होम टूर दिलेला आहे, नक्की चेक करा आपल्या चॅनलवर आहे.
2
फ्लोअर आहे तर खाली असं किचन, बेडरूम, टॉयलेट, बाथरूम आणि हॉल आहे छान असा. आणि किचन छान मोठं आहे, बऱ्यापैकी छान आहे आमचं घर. पण POP आमचं काढलं आहे, कारण POP ना पडायला लागलं होतं, त्यामुळे मी काढलं आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care and bye.